प्रिय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा वेतन आणि विविध भत्त्यांच्या संदर्भातला आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की केंद्र सरकारने 3% महागाई भत्त्यामध्ये वाढ केलेली आहे. अद्यापही राज्य शासनाने महागाई भत्त्यात वाढ केलेली नाही. त्यासाठी आर्थिक तरतूद होणं हे अत्यंत महत्त्वाचं असते. या सर्व पार्श्वभूमीवर शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा एक महत्त्वाचा शासन निर्णय आज आपण जाणून घेणार आहोत. 24 जानेवारी 2025च्या या शासन निर्णयाच्या माध्यमातून सन 2024-2025च्या अनुदान वितरणाच्या संदर्भात महत्त्वाचा निर्णय हा घेतलेला आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. विविध प्रकारचे 68 संदर्भ आपल्याला या ठिकाणी दिसत आहे आणि त्यानंतर आहे ती प्रस्तावना. वित्त विभागाकडून अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर अर्थात बिम्सवर प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे, माननीय आयुक्त क्रीडा व युवक सेवा महाराष्ट्र राज्य पुणे व माननीय सहसचिव व माननीय उपसचिव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई यांना वितरित करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासन निर्णय असा आहे. सन 2024-2025 या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पित झालेला व वित्त विभागाकडून बिम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी पुढीलप्रमाणे नियंत्रक अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्यासाठी मान्यता देण्यात येत आहे. या ठिकाणी आपल्याला लेखाशीर्ष नियंत्रक अधिकारी आणि वितरित अनुदान रुपये हजारात हे प्रामुख्याने दिसत आहे. 012 021 048 याच्यासाठी आपण या ठिकाणी पाहू शकता लेखाशीर्ष 48 आहे आणि त्यासाठीचा वितरित अनुदान जे आहे ते आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. यानंतर 84, 119, 164, 173, 182, 191, 208, 262, 271, 422. 422 साठी जो वितरित अनुदान आहे ते आपल्याला या ठिकाणी 14व्या क्रमांकावर दिसते आहे. 442 या लेखाशीर्षाखालचं जे अनुदान आहे ते आपल्याला या ठिकाणी प्रामुख्याने दिसत आहे. माध्यमिक शिक्षण आणि अशासकीय माध्यमिक शाळांना व कनिष्ठ महाविद्यालयांना सहाय्यक अनुदानाच्या निमित्तानं अनुदानाची रक्कम ही क्रमांक 15वर आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. त्यानंतर 439, 478, 502, 531, 549, 558, 576, 665, 988 आणि त्यासोबतच 1026, 091, 115, 1151, 1331, 1616 अशा विविध लेखाशीर्षाला किती प्रकारे अनुदान हे देण्यात आलेलं आहे ते आपण या ठिकाणी यथावकाश पाहू शकता. शालेय शिक्षणासोबतच क्रीडा आणि युवक सेवेच्या ज्या विविध लेखाशीर्ष आहे त्यांनाही या ठिकाणी अनुदानाची रक्कम ही त्या त्या नियंत्रित अधिकाऱ्यांना प्रामुख्याने दिलेली आहे. ही सर्व रक्कम उपयोगात आणताना कोणकोणत्या सूचना आवश्यक आहे ते आपल्याला या ठिकाणी यथावकाश व्यवस्थित वाचता येईल. थोडक्यात या सगळ्या शासन निर्णयाच्या माध्यमातून पुढील महिन्यातल्या पगाराचा जो मार्ग आहे तो मोकळा झालेला आहे. यासोबतच महागाई भत्त्यासह जे अन्य भत्ते आहेत त्याही भत्त्यासाठीची महत्त्वाची तरतूद या ठिकाणी प्रामुख्यानं केल्याचं आपल्याला दिसत आहे. लवकरच राज्य शासनानं महागाई भत्त्याच्या संदर्भातला निर्णय घ्यावा अशी अपेक्षा आपण या पत्राच्या पार्श्वभूमीवर करूया. सदर पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.